आपल्या कुंचल्याने, धारदार नजरेने आणि पोलीस तपास अधिकाऱ्यांना मदत करून 350हून अधिक गुंडांना तुरुंगामध्ये पाठवणारे चित्रकार नितीन यादव यांच्या अभिष्टचिंतन सोहळ्याला समाजातील मान्यवर, कलावंत आणि पोलीस अधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. त्यांच्या धाडसी कार्याची आणि कलात्मक प्रवासाची दखल घेत त्यांचा अभिष्टचिंतन सोहळा कुर्ल्यातील कच्ची विसा ओसवाल येथे मोठ्या जल्लोषामध्ये पार पडला.
लहानपणापासून मला असं वाटत होतं मी कधी मोठा होतो, कारण लहानपणीच माझे मोठमोठे विचार आणि जगाला बरोबर चालायचे, जगाबरोबर. खरं तर मोठ्या माणसाला बघून घाबरायचो, कधी मोठं होतोय असं वाटायचं, पण मला खूप उशीर झाला असं वाटतं. आणि जेव्हा मोठा झालो आणि कामाला सुरुवात केली आणि पटापट एवढी वर्ष कधी गेली कामात ते याचं भानच नाही. तर ही सगळी स्वामी सेवा, देशसेवा आणि शाळेच्या मुलांबरोबर काम करताना मजा आली. काय लहानपणापासून मी सर्वांवर प्रेम केलं आहे. प्रत्येक गल्लीतल्या मंडळाशी माझ्या जवळचे संबंध आहेत. लहानपणापासून त्यांच्या मंडळाच्या बिल्डिंगवर, भिंतीवर पेंटिंग करून द्यायचो आणि त्यामुळे माझे प्रत्यक्ष घनिष्ठ संबंध झाले आणि ते पुढे मला व्यावसायिक चित्रकार म्हणून झाल्यावर माझं शिक्षण पण त्या पैशातूनच झालं आणि पुढे वाव मिळाला आणि आज हे दिवस पाहायला मिळाले.
यावेळी मनराज प्रतिष्ठानचे विश्वस्त मनोज राजन नातानी, माहिती अधिकार कार्यकर्ते अनिल गलगली, माजी आमदार मिलिंद अण्णा कांबळे, समाजसेवक चेतन कोरगावकर, निवृत्त पोलीस अधिकारी अशोक खोत, मोहन गव्हाणे, विनायक गाडवे, धोंडे पाटील नाना यांच्यासह कुर्ल्यातील सर्वच क्षेत्रातील मान्यवर या अभिष्टचिंतन सोहळ्याला मोठ्या संख्येने उपस्थित होते. यासारख्या अन्य बातम्या बघण्यासाठी तुम्ही आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.